प्रश्न पहिला, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? A Bharat, B Brazil, C Sri Lanka, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी चीन. प्रश्न दुसरा, जगातील सर्वात जास्त उत्पादन करणारे पीक कोणते आहे? ए गहू, बी बाजरी, सी कांदा, डी तांदूळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए गहू. प्रश्न तिसरा, भारतीय चलनावरील नोटेवर किती भाषा लिहिलेल्या आहेत? ए 16, बी 10, सी 11, डी 17. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी 17. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात उंच इमारतीचे नाव काय आहे? A World Inn, B Burj Khalifa, C Antilia, D Ropan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए वर्ल्ड इन. प्रश्न सहावा, कोणते तेल हृदयविकारासाठी उपयुक्त असते? ए शेंगदाणा तेल, बी सोयाबीन तेल, सी पाम तेल, डी करडई तेल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी करडईचे तेल. प्रश्न सातवा, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात येत असतात? A Japan, B Bharat, C Nepal, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए जापान. प्रश्न आठवा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक हत्ती बघायला भेटत असतात? A Maharashtra, B Gujarat, C Karnataka, D Goa. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कर्नाटक. प्रश्न नववा, सोन्याचे ATM कोणत्या देशात आहे? A Dubai, B Pakistan, C Brazil, D चीन. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए दुबई. प्रश्न दहावा, कोणत्या जीवाचे हाडे सर्वाधिक मजबूत असतात? ए हत्ती, बी लांडगा, सी वाघ, डी बकरी.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी वाघ. प्रश्न 11वा, दुधाबरोबर कोणता पदार्थ खाल्ल्याने हार्ट अटॅकचा धोका उद्भवू शकतो? ए मटण, बी केळी, सी कारले, डी उडदाची डाळ. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी उडदाची डाळ. प्रश्न 12वा, तोंडातून पिल्ले जन्माला घालणारा प्राणी कोणता आहे? ए बेडूक, बी पाल, सी सरडा, डी मासे. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए बेडूक. प्रश्न 13वा, जगातील सर्वात वेगवान फिरणारा कीटक कोणता आहे? ए झुरळ, बी विंचू, सी नागतोडा, डी इतर. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए झुरळ. प्रश्न 13वा, कोणता पक्षी एका वेळी 100 अंडी घालतो? ए चिमणी, बी कावळा, सी मोर, डी शहामृग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी शहामृग. प्रश्न 13वा, कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? ए इजिप्त, बी पाकिस्तान, सी चीन, डी भारत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए इजिप्त.